हा व्हिडिओ स्किप केला तर 10 वर्षांनी तुम्ही म्हणाल, तेव्हा समजलं असतं तर. तुम्ही स्टॉक मार्केटबद्दल घाबरता का? थांबा, खरा प्रश्न वेगळा आहे. जर मी तुम्हाला सांगितलं की स्टॉक मार्केट धोकादायक नाही, पण त्याबद्दलची तुमची समज धोकादायक आहे. काही लोक स्टॉक मार्केटमुळे श्रीमंत होतात आणि काही कायमचेच म्हणत राहतात, हे सगळं फसवणूक आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत स्टॉक मार्केट खरंच काय आहे, तो जुगार का वाटतो आणि सत्य काय आहे. शेवटी एक प्रश्न असेल की ज्याचे उत्तर दिलं तर तुमचे पैसे आणि पाहण्याचे लॉजिक कायमचे बदलेल. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहणार आहात स्टॉक मार्केट म्हणजे काय, रिस्क आणि गॅम्बलिंग मधला फरक स्पष्ट होईल आणि सगळ्यात महत्त्वाचे, तुम्ही स्टॉक मार्केटसाठी बनलेले आहात की नाही हे समजेल. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पॉईंट नंबर 1, स्टॉक मार्केट म्हणजे नेमकं काय? सोप्या भाषेत सांगायचे तर स्टॉक मार्केट म्हणजे कंपन्यांचा बाजार. हो, पैसा नाही, कंपन्या. जेव्हा तुम्ही एखाद्या कंपनीच्या शेअर खरेदी करता, तुम्ही काय करता? जुगार लावत नाही, लॉटरी घेत नाही. तुम्ही त्या कंपनीचा मालक होता. जर तुम्ही टाटा कंपनीचा शेअर घेतला तर तुम्ही टाटा कंपनीचा एक छोटासा हिस्सा घेतला. मग प्रश्न असा पडतो की जर स्टॉक मार्केट इतना लॉजिकल आहे तर लोक पैसे का गमावतात? कारण लोक स्टॉक मार्केट वापरत नाही, ते त्याचा गैरवापर करतात. नंबर 2, स्टॉक मार्केट जुगार का वाटतो? जुगारात काय असतं? Emotion, short term excitement, zero control. आणि स्टॉक मार्केटमध्ये लोक काय करतात? आज वर जाईल, हा टिप मिळाला, लॉस होण्याआधी विका. म्हणजे स्टॉक मार्केट जुगार नाही, लोक त्याला जुगारासारखे वापरतात. जसं चाकू वापरून भाजी कापता येते किंवा कोणालाही जखमी करता येते. दोष चाकूचा नसतो, दोष वापरणाऱ्याचा असतो. पण मग एक प्रश्न उरतो, जर हे इतकं ऑब्वियस आहे तर 90% लोक फेल का होतात? नंबर 3, स्टॉक मार्केटचा खरा शत्रू इमोशन्स. स्टॉक मार्केटमध्ये पैसे कमी, धीर जास्त लागतो. लोक घाबरतात, मार्केट पडतो, न्यूज निगेटिव्ह येते, व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम पॅनिक पसरवते आणि लोक काय करतात? लोला विकतात आणि हायला घेतात. हा लॉस मार्केटमुळे नाही तर मानसिकतेमुळे होतो. स्टॉक मार्केट तुमची परीक्षा घेतो, संयमाची, समजुतीची आणि डिसिप्लिनची. पण इथे अजून एक मोठा गैरसमज आहे जो सगळ्यात धोकादायक आहे. पॉईंट नंबर 4, मार्केट पटकन श्रीमंत होण्याचा मार्ग आहे का? सोशल मीडिया काय दाखवते? 1 lakh to 10 lakh, intraday profit, easy money. पण सत्य काय आहे? स्टॉक मार्केट वेल्थ हळूहळू बनवते. पटकन पैसा हवा असेल तर तो आधी तुमचा पेशन्स काढून घेतो आणि मग रिझल्ट देतो. स्टॉक मार्केट म्हणजे मॅरेथॉन आहे, 100 मीटर स्प्रिंट नाही. जे लोक श्रीमंत झाले ते 1 ते 2 वर्षात नाही, 10 ते 20 वर्षात झाले. मग असा प्रश्न आहे की सामान्य माणसाने स्टॉक मार्केटमध्ये जायचं का? पॉईंट नंबर 5, स्टॉक मार्केट कोणासाठी आहे? स्टॉक मार्केट आळशी लोकांसाठी नाही, ओव्हरनाईट रिच व्हायला नाही. जे शिकायला तयार आहेत, जे दीर्घकाळ इन्व्हेस्ट करायला तयार आहेत, जे दीर्घकाळचा विचार करतात, जे इमोशन कंट्रोल करू शकतात, हे त्यांच्यासाठी आहे. बेस्ट अप्रोच काय आहे? SIP करा, लॉंग टर्म थिंकिंग ठेवा, बिझनेस समजून गुंतवणूक करा. स्टॉक मार्केट म्हणजे बिझनेसमध्ये पार्टनर होणं आहे. आणि एक शेवटचा भ्रम आहे जो तोडल्याशिवाय हा व्हिडिओ अपूर्ण आहे. नंबर 6, स्टॉक मार्केट म्हणजे रिस्क, पण कशाशी तुलना? लोक म्हणतात स्टॉक मार्केट रिस्की आहे, पण तुलना कशाशी आहे? इन्फ्लेशनशी, जॉब इन्सिक्युरिटीशी, फिक्स सॅलरीशी. जर तुमचा पैसा वाढत नसेल तर तो हळूहळू मरतो.
खरा रिस्क म्हणजे सगळा पैसा सेव्हिंगमध्ये ठेवणे, फायनान्शियल इलिटरसी टाळणे आणि मला काहीच कळत नाही असं म्हणणे. म्हणजे स्टॉक मार्केट रिस्क नाही, तो रिस्क उघड करतो. इन कन्क्लुजन, आज आपण शिकलो, स्टॉक मार्केट जुगार नाही, पण चुकीच्या लोकांच्या हातात तो जुगार होतो. वेल्थ हळूहळू बनते आणि ज्ञानाशिवाय पैसा धोकादायक असतो. आणि शेवटचे सत्य म्हणजे स्टॉक मार्केट तुमच्याकडून पैसे घेत नाही, तो तुमच्याकडून तुमची ज्ञानाची किंमत वसूल करतो. So thanks for watching this video. Please like, share, subscribe. This is Ashish, over and out.